नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी मोजक्या साहित्यामध्ये चमचमीत सोयाबीन वडीची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. या भाजीसाठी आपल्याला कुठलाही मसाला भाजायचा नाहीये, तरीसुद्धा अतिशय चविष्ट भाजी तयार होते. एकदा माझ्या या पद्धतीने ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी दोन कप सोयावडी घेतलेली आहे. इथे मी ही छोट्या आकाराची सोयावडी वापरत आहे, तुम्ही मोठी जी असते ती सुद्धा वापरू शकता. आता इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता हे ज्या सोयावड्या आहे या आपल्याला पाण्यामध्ये टाकून थोड्याशा उकळून घ्यायच्या आहे. आता याला पाण्यामध्ये टाकल्यानंतर फक्त एक उकळी आणून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा. अशी थोडीशी गरम पाण्यामध्ये सोयावडी उकळून घेतली की त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि सोयावडी थोडीशी नरमसुद्धा पडते. आता गॅस मी बंद केलेला आहे. याला एक उकळी आल्यानंतर आता ही सोयावडी एका चाळणीवरती काढून त्याला थंड झाल्यानंतर त्यातलं पाणी जे आहे ते पिळून काढून घ्यायचं आहे. तर या सोयावडीमधलं सगळं पाणी जे आहे ते मी पिळून काढून घेतलेलं आहे. आता भाजीसाठी एक वाटण तयार करायचं आहे. तर दोन मीडियम आकाराचे कांदे इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये घेतलेले आहे. सोबतच दोन मीडियम आकाराचे टोमॅटो, त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या, सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकली. आता हे सगळं छान बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, भाजीसाठीचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण भाजी करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी फक्त दोन टेबलस्पून तेल मी कढईमध्ये गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अगदी पाव चमचाच मीठ टाकून घेतलं. गॅस अगदी कमी आहे, हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर जी सोयावडी आपण घेतली होती पाण्यामधून काढून ती यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि थोडीशी दोन ते तीन मिनिटं मोठ्या गॅसवरती ही सोयावडी परतून घ्यायची आहे. आता सोयावडीची भाजी बनवताना ही थोडीशी एक्स्ट्राची जी स्टेप आहे ती एकदा तुम्ही करून बघा, भाजी खूप चविष्ट लागते. आता इथे तिखट मीठ जे आहे ते सोयावडीला छान लागल्या जातं आपण त्याला परतल्यामुळे आणि भाजी जी आहे ती खूप छान लागते खायला. तर अगदी दोन तीन मिनिटच मोठ्या गॅसवरती याला परतवायचं आहे. थोडेसे डाग पडायला लागलं की गॅस बंद करून घ्यायचा. तर बघा, दोन तीन मिनिटं ही सोयावडी मी परतून घेतलेली आहे. याला थोडे थोडे डाग पडायला लागलेले आहे. आता सोयावडी काढून घेतली. आता त्याच कढईमध्ये थोडंसं भाजीसाठीचं तेल मी गरम करून घेतलं, चार ते पाच टेबलस्पून. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, एक मोठी विलायची आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून घेतला आणि जो मसाला आपण वाटून घेतला होता, जे वाटण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे जे वाटण आहे हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये सगळ्या वस्तू आपण कच्च्या वापरलेल्या आहे, त्यामुळे याला तेल सुटतपर्यंत किंवा याचा रंग थोडासा डार्क होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पाच मिनिटं हे जे वाटण आहे हे मी इथे परतून घेतलं. याचा रंग बघू शकता छान डार्क आला आहे आणि याला साईडनी तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता इथे कोरडे मसाले टाकून घ्यायचे. तर एक चमचा घरचं लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. एक चमचा इथे मी चिकन मसाला वापरलेला आहे आणि एक चमचा कसुरी मेथी इथे टाकून घेतली. आता इथे मी या भाजीसाठी चिकन मसाला वापरलेला आहे, यानी भाजीला चव खूप छान येते. पण तुम्हाला नसेल वापरायचा किंवा तुमच्याकडे नसेल तर घरचा जो साठवणीचा मसाला किंवा काळा मसाला तुम्ही वापरू शकता. आता हे मसाले टाकल्यानंतर याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून मी फेटलेलं दही टाकून घेते आहे. दह्यामुळे सुद्धा भाजीला चव खूप छान येते. सोबतच थोडंसं पाणी टाकून घेतलं. तर ज्या मिक्सरच्या पॉटमध्ये वाटण तयार केलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी घेऊन यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हा संपूर्ण मसाला आणि यामध्ये जे आपण दही वापरलेलं आहे त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटतपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. बघा याला छान तेल सुटलेलं आहे. आता जी सोयावडी आपण परतून घेतली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा मसाल्यामध्ये ही सोयावडी मी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता इथे भाजीला पाणी टाकायचं आहे. तर दीड ग्लास पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. ते पाणी इथे टाकून घेतलं. पाणी गरमच वापरा म्हणजे भाजीला तरी छान येते. मी इथे याची ग्रेव्ही जी आहे ती खूप जास्त पातळ करणार नाहीये, त्यामुळे पाण्याचा वापर कमी केलेला आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार पाण्याचा वापर करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याला एक उकळी आणून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एक उकळी आली की गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती तीन ते चार मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. बघा तीन चार मिनिटं झालेले आहे. भाजीला तरी बघू शकता किती छान आली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस मी बंद करून घेते. याची ग्रेव्ही बघू शकता खूप जास्त पातळ केलेली नाहीये, थोडीशी घट्टच मी ठेवलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये चमचमीत आपली सोयावडीची भाजी तयार झालेली आहे. पोळीबरोबर भाताबरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता, खायला अतिशय चविष्ट लागते. तर माझ्या या पद्धतीने ही सोयावडीची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. दोन पोळ्याच्या जागी चार पोळ्या नक्कीच खाल. तर कशी वाटली तुम्हाला ही सोयावडीच्या भाजीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.